Hello everyone, माझं नाव Smith Dilip Rodrigues. मी वसई डायसेस मुंबई इथून येतो आहे. माझ्या जीवनातला माझ्या पवित्र आत्मा माझ्यावर उतरलेला आहे दृढीकरणानंतर, तो मला तुमच्याबरोबर एक्सपिरियन्स शेअर करावासा वाटतो. सो स्टार्टिंग असं आहे की आपलं जेव्हा मी हे होतो, जेव्हा संडे क्लासला वगैरे जायचो, तर त्या टायमाला मी कुठेही इन्वॉल्व नव्हतो. फक्त संडे क्लासला जायचो, रीडिंग वगैरे पण मला एवढे एक्सपिरियन्स नव्हता. पण त्यानंतर जेव्हा मी 10th झालो, तर त्यानंतर मला दृढीकरण जेव्हा मिळालं, तर दृढीकरण means confirmation. So then I feel that Holy Spirit came into me. माझ्यावर पवित्र आत्मा उतरला. मला ते समोरून असं फील आलं, असं हिलिंग वाटलं की खूप म्हणजे असं पवित्र आत्मा माझ्यावर उतरला की आफ्टर that म्हणजे त्याच्यानंतर मी माझं चर्च वर्कमध्ये खूप एक्सपिरियन्स शेअर करायला लागलो. त्यानंतर मी चर्चमध्ये रिंगिंग बेल, नंतर प्रिपरेशन ऑफ मास, मासला जे प्रिपरेशन होते, मिसल मार्किंग, हेल्पिंग फादर्स ना, अँड I am आता मी सध्या खूप अशा कमिटीजमध्ये आहे, जसं की property committee, youth vice president, diocese level youth commission, Yuvadarshan is there. So त्यानंतर असं खूप मला असं वाटते. सो तुम्ही जे आता हे चॅनलवर बघत आहात, जे पण माझे मराठी बांधव आहेत, जे पण माझे सगळे मला आता बघत आहेत, त्यांना मला फक्त हेच सांगायचे, हीच एक विनंती आहे की तुम्ही सर्वजण देवाच्या कृपेने माऊलीकडे या. माऊली आपली आहे, ती तुम्हाला मार्गदर्शन करेल. तिच्या पायाशी राहा, ती आपल्याला मार्गदर्शन करते आहे. सो मला या आमचं चर्चचा लोगो आहे Christ the King. So I believe in mostly, मतलब असं नाही आहे की हे आहे, पण आपण सर्वजण त्याच्यावर विश्वास ठेवला तर पुढे जाऊन आपल्याला नक्कीच कुठे ना कुठेतरी मदत मिळेल. तर मला सर्वांना आजकाल आता यूथचं जो हे आहे, तर सर्व यूथ जे आहेत ते देवापासून लांब जात आहेत. तो त्यांना माझी एक अशी रिक्वेस्ट आहे की त्यांनी कृपया करून देवाजवळ यावे, प्रार्थनामध्ये राहावे. Charismatic prayers, church committees, youth commission, various other activities, असे तीर्थस्थान आहेत, श्राईन्स आहेत, तिकडे जाऊन व्हिजिट करावे. हीच मला सर्वांना विनंती. Thank you very much. God bless. Praise the Lord.